तर बघा आपला एकदम घरगुती मसाल्यामध्ये दा हॉटेल स्टाईल dal fry तयार झालेला आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय.
तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता, तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde ह्या युट्यूब चॅनलवर.
तर बघा आमचं दोघींचं आज काय चालू आहे. तर आज जरा स्वयंपाकाला उशीरच झाला बरं का, कारण आमचं गॅसचा थोडासा रेग्युलेटरचा जशी प्रॉब्लेम आला, त्याच्यामुळं घरात नाही केला आम्ही. आज दोघीं दोन चुली पेटवलेल्या आहे, कारण थोडंसं अर्जंट स्वयंपाक करायचा होता आम्हाला.
आणि मग म्हणजे स्वयंपाक लवकर करायचा होता आणि टाइम पण झाला. तसं तर आज खरं घरीच होतो आम्ही, घरचं काम आवरायला म्हणजे घरी पण भरपूर काम होतं, तर मग घरीच थांबलो होतो. आणि आज घरी असून पण इतका टाइम झाला आणि त्याच्यामुळं म्हणजे त्याच्यामध्ये गॅस पण आमचा मध्येच बंद पडला, त्याच्यामुळे मग म्हणलं चुलीच पेटू आज. तर दोन चुली पण पेटवलेल्या आहे.
आणि हे पहा आमचं चालू आहे आता भाजी पोळ्या बनवायचं काम. तर दुसरीकडे एका चुलीवर तिकडे पोळ्या चालू आहे आणि इकडे आपण बटाट्याची भाजी तयार करून घेतलेली आहे.
बटाट्याची भाजी झाली ना आता?
हा झाली, आता उकळी आली का मग होऊन जाईल.
तर पहा आता मस्तपैकी गरमागरम बटाट्याची भाजी आणि चपात्या पण चालूच होत्या. तर त्याचसोबत आज राईस भात आहे, म्हणजे आपला तांदळाचा भात पण केलेला आहे. आणि हे बनवायचं ना आपल्याला अजून.
खरं तर आमचं म्हणजे असं नियोजन होतं, आज गुरुवार होता, तर म्हणलं चला आज मस्त अशी डाळ बनवूया. तर काय झालं, डाळ बनवायला म्हणजे शेगडीवर डाळ टाकून दिलेली तशी आम्ही म्हणलं मग आता एक ते गॅसचा प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे काही असं अर्जंट पटकन बनवता बी नाही आलं. आणि म्हणलं मग थोडीशी डाळ बनवू, काही बटाट्याची भाजी. आणि खरं तर म्हणजे डाळ बनवायचाच खरं आमचा प्रोग्राम होता, बटाट्याची भाजीचं काही नव्हतं बी. पण मग आपल्याला म्हणजे घराचं काम चालू आहे, तिकडं वायरिंगवाले आले तर त्यांना पण टिफिन द्यायचा होता. मग म्हणलं आता त्यांना पप्पा म्हणले का त्यांना बी म्हणजे भाजी पोळी आपल्याला तिकडे घेऊन जायचंय. तर म्हणलं चला आता मग शॉर्टकट मध्ये बटाट्याची भाजी आणि डाळ राईस वगैरे बनवू. तर हे बघा आमचं त्याचीच खरी तयारी चालू आहे.
आणि आता तर बटाट्याची भाजी म्हणजे केक करूनच घेतलेली आहे आणि बटाट्याची भाजीला उकळी पण येऊ राहिली. तर आता चपात्या पण थोड्याच राहिल्या नाही का, आणि भात पण झालेला आहे ना, मग फक्त राहिलेलं आहे म्हणजे आपल्याला डाळ बनवायची.
हा थोडं राहिले होऊन जाईन आता. हा
तर मग डाळ बनवू नंतर शेवट.
आज काय करू, थोडीशी वेगळ्या पद्धतीने डाळ बनवू, आहे की नाही?
कशी
म्हणजे आपण जे रेग्युलर समजा वरण बनवतो तिखट किंवा फिक्क, तर त्याच्यापेक्षा आता बटाट्याची भाजी तर आहे त्याचसोबत, आणि आपण राईस बी बनवलेला आहे jeera rice, तर त्यासोबत dal fry बनवायचा का?
हा dal fry बनवायचं का?
हा बनव ना मग, काय हाय टाइम म्हणलं.
मग काय चपात्या आहे तशाच आणि टाइम भरपूर आहे ना अजून, आता शिक सात वाजले.
हा ना मग, हा सात वाजले मग तोपर्यंत घेतलं हे करून.
आणि आज सगळा चुलीवरचा स्वयंपाक आहे, तर खायला पण एकदम मजा येणार आहे. आणि त्यावर लागतं सगळेजणी म्हणजे आपला स्वयंपाक पूर्ण होस तर.
हा ना मग. आणि इकडं एक चूल आपली होतीच ऑलरेडी, पण इकडं कविताने पा किती मस्त इटाची चूल मांडलेली आहे. म्हणलं बरं आहे शॉर्टकट पद्धतीनं,
आज आहे ना म्हणजे गरम लय होता आणि गॅसचा पण प्रॉब्लेम आला, त्याच्यामुळे म्हणलं बरं इकडे एक साईडला मोकळ्या पटांगणात.
बरं आहे बाई, लय गरम राहिला असतं खरंच ना.
मग थंडी नाही आता.
थंडी तर या नाही, आणि आभाळ येऊ राहिलं दोन चार दिवसापासून ना, तर थंडी कुठं गायबच होऊन गेली बरं खरंच.
हा बरं इकडे मोकळ्या पटांगणातच एकदम भारी वाटत.
मग काय आणि
घरात तरी गॅसवर करायला मज्जा नाही येत, बाहेर मज्जा येते एकदम.
मग घरात तरी गरमत आहे, आत इथं किती भारी वाटू राहील बाहेर.
हम्म.
आणि तर आता पोळ्या पण झाल्या आणि बटाट्याची भाजी पण आपली करून झालेली आहे. आणि आम्ही तुम्हाला सांगितलंच होतं की आम्ही म्हणजे शेगडीवर टाकून दिलेली डाळ. तर हे बघा मस्त अशी डाळ पण शिजलेली आपली. आणि आपण म्हणजे एक वाटीभर थोडीशी तुरीची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ अशी घेतलेली होती, कारण दोन्हीचं मिक्स वरण भारी म्हणजे आपण जी डाळ बनवतो ती भारी लागती. कोणी कोणी नुसती तुरीची बी टाकीत, पण मग आम्ही दोन्ही मिक्स टाकलेली आहे. तर त्यासाठी आता आपण जी dal fry बनवणार आहे तर एकदम असं घरगुती मसाल्यामध्ये एकदम आपण हॉटेल स्टाईल म्हणजे अशी dal fry बनवणार आहे. तर त्यासाठी हे बघा आपण एवढं साहित्य घेतलेलं आहे. तर दोन तीन कांदे घेतलेले होते एकदम बारीक कापून आणि दोन टमाटे घेतले होते लहान लहान, तर ते पण एकदम बारीक कापून घेतलेले. लसूण घेतला का?
आणि लसूण घेतला ना, आणि कोथिंबीर थोडीशी जास्त टाकायची म्हणजे चवदार एकदम मस्त लागती. आणि कढीपत्ता पण घेतलेला आहे.
तर नाही ना, हा तर एकदा एक आपण कांदा परतून घेऊ.
मिरच्या नाही आणल्या हिरव्या, कापून टाकायची.
तर कढई पण ठेवलेली होती, कढई गरम झालेली आहे, तोपर्यंत लसूण निसून घेतो. तर कांदा आपण कढईमध्ये टाकून घेतलेला होता. तर हे बघा एकदम मस्त असा परतलेला आहे. त्याला थोडंसं तेल टाकून घेणार मी. अगोदर थोडंसं नॉर्मल तेल टाकलेलं होतं एकदम असा खाली डागू नये म्हणून, आणि त्यानंतर थोडंसं टाकलेलं आहे. आणि चांगला एकदम लाल होऊन द्यायचा कांदा, कारण dal fry बनवताना जो कांदा आहे का तो आपल्या त्याच्यामध्ये लागला नाही पाहिजे, त्यासाठी इतका एकदम बारीक असा नरम झाला पाहिजे. आणि थोडासा नरम म्हणजे थोडासा कांदा परतत आला का त्यामध्ये ना थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं.
लसूण परतून घेतो.
तर मीठ टाकल्याने ना कांदा नरम व्हायला जास्त म्हणजे मदत होते. तर थोडंसं मीठ टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये, पटकन आपला कांदा जो नरम होईल.
तोपर्यंत त्याच्यात लसूण बारीक करून घेते.
हा लसूण बारीक करून घेतो.
हम्म.
आता आपल्याकडे अद्रक नाही ना, नाही तर मग लसूण अद्रकची पेस्ट टाकली असती आपण.
अद्रक नाही ना
हा ना, मग नुसती लसणाची जरी टाकली तरी जमून जाईल.
आपल्या ताई सांगितले अद्रक ना आता नाही सध्या.
<laughs> त्यांनी वावरात भरपूर लावले ना,
हा ताई आल्या पुढच्या वेळेस घेऊन येईन पहा आपल्याला.
मग काय.
तर पहा आपलं तेल पण एकदम मस्तपैकी गरम झालेलं आहे आणि आपल्याला लगेच डाळ फ्रायला तडका द्यायचा आहे. तर लगेच मोहरी टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर जिरे पण टाकलेले आहे.
आणि त्यानंतर आपण जी लसूणची पेस्ट बनवून घेतली होती का ती पण टाकून द्यायची आणि लसूण चांगला लाल होऊन द्यायचा आहे.
मसाला काढे.
मसाले काढून घेतलेले आहे सगळे. तर आपण मसाले बी काढून घेतलेले होते. आणि
तर पहा एका वाटीमध्ये लाल तिखट आणि एका वाटीमध्ये सांबर आणि एका वाटीमध्ये तर प्रवीण मसाला घेतलेला आहे, कांदा लसूण मसाला. आणि त्याच्यानंतर थोडीशी हळद पण टाकायची आपल्याला.
तर लसूण चांगला लाल झालेला आहे आपला आणि ते मसाले आपल्याला त्यात टाकून द्यायचे.
आणि लसूण आणि ते सगळं मसाला परतल्याच्या नंतर कोथिंबीर आणि ते टाकायची आहे. कांदा टाकला का एकदा?
हा कांदा चांगला परतून घ्या त्याच्यामध्ये, हे बघ ना एकदम. आणि त्यानंतर आपण कोथिंबीर ते टाकून घेऊ.
काही कोथिंबीर राहू द्या.
ते बाजूला मी काढून ठेवलेली प्लेटमध्ये. तर ही चांगली आपल्या परतून घ्यायची याच्यामध्ये. आणि हा मसाला सगळा परतला की त्याच्यानंतर आपण जे बारीक कापून घेतलेले टोमॅटो ते टाकून द्यायचे.
तर पहा आपल्या मसाल्याला एकदम मस्तपैकी तेल सुटलेलं आहे आणि मसाला पण चांगला परतलेला आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये लगेच डाळ टाकायची आहे. तर आपली डाळ पण पहा एकदम मस्तपैकी चिकन एकदम म्हणजे जास्त शिजून घेतलेली होती आणि डाळ चांगली शिजून पण घ्यावी लागती, कारण की त्याच्यामध्ये डाळे डाळे नाही राहिले पाहिजे.
तर आपण डाळ पण टाकून घेतली आणि सगळे मसाले ते एकत्र करून घेतलेले, हे बघा. आणि आपल्याला डाळ आता चांगली शिजून घ्यायची म्हणजे या मसाल्यामध्ये. तर त्यासाठी आपण थोडंसं मीठ अगोदर टाकलेलं होतं आणि आता ज्या जेवढं आपल्याला टाकायचं तेवढं टाकून घ्यायचं आणि पूर्ण असं व्यवस्थित हलवून घ्यायचं.
तर पहा आता आपल्या dal fry आपली एकदम मस्तपैकी तयार झालेली आहे आणि थोडीशी आपल्याला म्हणजे जेवढं लागत तेवढी घट्ट नाही ठेवता येत, म्हणजे थोडीशी मीडियम मध्ये करायची आहे. तर गरम पाणी पण करून घेतलं होतं आधी.
हा थोडंसं टाकून घेते ना गरम पाणी.
हा म्हणजे याला गार पाणी नाही टाकायचं.
हा चव बिघडून जाते त्याची, त्यामुळं आपल्याला म्हणजे जेवढं आपण डाळीत पाणी टाकलेलं तेवढंच नाही ठेवतात आपल्याला, कारण ती एकदम घट्ट होईल.
हम्म
तर जास्त घट्ट बी एकदम चांगली नाही लागत. तर थोडीशी आपल्याला म्हणजे हे बघा ह्या पद्धतीत बनवून घ्यायची आहे. तर कारण अजून शिजणार आहे ती, त्यामुळं म्हणून मग पाणी टाकलं. आणि चांगली पाच मिनिटं अशी चांगली म्हणजे उकळी येऊन द्यायची आहे आपल्या डाळ फ्रायला. तर आपल्या आता डाळ फ्रायला बी मस्त उकळी आलेली पा आणि एकदम असं जास्त घट्ट पण नाहीये आणि जास्त पातळ पण नाहीये बघा. आणि कांदा आणि टोमॅटो त्याच्यामध्ये अजिबात पण दिसत नाही जास्त,
म्हणजे एकदम बारीक कापून घ्यावा लागतो, म्हणजे मग दाता खाली पण नाही येणार आणि त्याच्यामध्ये तर दिसतच नाही, तर खायला एकदम मस्त लागतो. आणि हा आणि कांदा ते म्हणजे dal fry असो डाळ तडका असो एकदम बारीक जर कापून घेतला ना तर एकदम मस्त लागत खायला.
नरम होऊन जाते ती डायरेक्ट त्याच्यामध्ये. आणि कोथिंबीर पण आपण जास्त टाकलेली, तर कोथिंबीर जास्तच वापर करायचा.
हम्म
तर आपल्या आता डाळ फ्रायला आपल्याला तडका द्यायचा आहे. तर हे बघा आपल्याकडे काय लोखंडाची पळी नाहीये बरं का, आता पहिल्यांदा राहायची याच्यात टाकतील.
तर पहा आता आपण पळीमध्ये तेल पण घेतलेलं आहे आणि पहिली कशी पितळाची पहिली पळी राहायची ते एकदम म्हणजे अशी तडका द्यायला एकदम भरला कोणत्या पण भाजीला. तर आता आपलं तेल गरम झालं का आपल्याला लगेच मिरची टाकायची आहे याच्यामध्ये. तर डाळ फ्रायला तडका द्यायचा आहे आणि हे मिरची म्हणजे इतक्या काही तिखट नाही राहत.
नाही नाही त्या फ्रायच्या मिरच्या एवढ्या तिखट नाही राहत. आणि खरं म्हणजे ल म्हणजे आपली जी पितळाची पळी राहायची का ती आपल्या करडीची भाजी नाही तर मग पालकाची भाजी त्यासाठी आपण वापरायचो.
हम्म म्हणजे कोणत्या पण भाजीला
पण आता नाही राहिली आपल्याकडे, ती आईकडे होती बरं का.
आईकडे होती ना
तर त्यासाठी आता आपलं चालू आहे या स्टीलच्या याच्यामध्ये. आणि तेल पण आपलं चांगलं गरम झालंच असणार आहे.
मिरच्या दमन थोडं म्हणजे मग हे अंगावर निवडायच्या.
ठीक आहे, आता लाल फ्रायच्या मिरच्या पण टाकून घेतलेल्या त्याच्यामध्ये.
तर पहा आपल्या मिरच्या पण एकदम मस्तपैकी तळायला आहे त्याच्यामध्ये.
तर आपल्याला त्याच्यात तडका द्यायचा आहे आता लगेच, हे बघा. आणि असं तडका देऊन घेतला ना तर जी चव आहे का ती एकदम भारी लागती. तर आपलं dal fry बघा एकदम छान दिसू राहिले आणि दिसण्याबरोबर खायला बी ती इतकी चवदार झालेली असणार आहे. कारण जेव्हा आपण तडका टाकतो का त्यांनी जी भाजीची चव आहे कोणत्या पण भाजीला आपण जर तडका जर टाकला ना तर भाजीची चव बदलून जात राहते. तर आपण dal fry असो किंवा मेथीची भाजी, शेपूची किंवा मग करडीची भाजी म्हणा, तर त्याला जर असं म्हणजे आपण लसणाचा हे देत राहत तडका, हा त्याला तडका दिला तर भारी लागते.
लसूण आणि जिऱ्याची तडका जर दिला ना फोडणी तर एकदम भरला ती. आणि म्हणजे आंबट चुकीची आणि करडीची भाजीच एकदम भरला ती फोडणीची भाजी मध्ये.
हा तर आता झालेलं आहे, आपल्याला खाली उतरून घ्यायचंय लगेच आता. तर आपण घरगुती मसाल्यामध्ये एकदम असा हॉटेल स्टाईल dal fry तयार केलेला आहे.
तर पहा म्हणजे आपण तर रोजच वरण खातो, कारण की तिखट वरण, गोड वरण, फिक्कं वरण, तसं पण आपल्याला वरण खायचं म्हणजे भरपूर कंटाळा राहतो सगळ्यांनाच. तर असं डाळीचं नवीन काहीतरी जरा बनवलं ना तर सगळेजण खाते आणि घरात लहान लहान पोरं पण खाते. यासोबत राईस भात किंवा साधा भात पण एकदम मस्त लागतो खायला. तर पहा आज आम्ही dal fry बनवलेला आहे,
आणि आम्ही तुम्हाला म्हणजे आपलं जे आंबट वरण बनवलं होतं किंवा आपण जी साध्या पद्धतीतलं वरण त्याचे पण व्हिडिओ दाखवलेले. आणि सगळ्यात मेन म्हणजे डाळ आपण जो तडका बनवला होता त्याचा पण आम्ही व्हिडिओ टाकलेला आहे. तर या त्याच्याच पद्धतीने हा पण एकदम सोप्या पद्धतीतली डाळ फ्रायचा व्हिडिओ मस्त बनवलेला आहे.
एकदम मस्त सोप्या पद्धतीची डाळ फ्राय.
तर तो पण तुम्ही नक्की बघा. आणि म्हणजे थोड्याशा वेगळ्या पद्धतीत बनवून पाहिलं तर तुम्ही पण अशा पद्धतीने बनवून पाहा, एकदम सोपा आहे. खायला पण थोडंसं वेगळं असं टेस्ट म्हणजे सगळ्यांची चव बी थोडी बदलती तर भारी बी वाटतं.
तर म्हणजे आमचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.